तर विद्यार्थ्यांनो, एक नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नेमकाच झालेला जिल्हा न्यायालय भरतीचा पेपर कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, पोलीस भरतीची जर आपल्यापैकी कोणीही तयारी करत आहे तर आपल्यासाठी जिंदगी नावाची एक बॅच लॉन्च केलेली आहे. विद्यार्थ्यांनो, त्या बॅचेसमध्ये सर्वांनी एनरोल नक्कीच करायचं आहे. एनरोल करण्यासाठी आपल्या स्क्रीनवर जो मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. एनरोल करण्याची जी फीस आहे विद्यार्थ्यांनो एक हजार चारशे नव्याण्णव आहे. आता ही फीस बऱ्याच विद्यार्थ्यांना जास्त वाटू शकते, कारण आपण प्रत्येक विषयातील टॉपचे शिक्षक हायर करणार आहोत, त्या कारणास्तव थोडी बहुत आपल्याला ही जास्त फीस वाटू शकते. ज्यांनाही एनरोल करायचं आहे व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे स्क्रीनवर, व्हॉट्सअप करा, आपल्याला पूर्ण डिटेल दिली जाईल. तर सर्वात पहिला प्रश्न या ठिकाणी पाहूया आपल्या सुपर क्लासमधला काय आहे. तर प्रश्न असा आहे की जो लखनौ करार आहे विद्यार्थ्यांनो तो कोणत्या वर्षी करण्यात आला होता ते आपल्याला विचारलेलं आहे. लखनौ करार, तर ऑप्शन्समध्ये आहे एकोणीसशे सतरा, एकोणीसशे सोळा, एकोणीसशे अठरा किंवा एकोणीसशे एकोणीस. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे, एकोणीसशे यावर्षी लखनौ करार हा झालेला आहे. कोणामध्ये झालेला आहे हा करार? तर जे विद्यार्थ्यांनो राष्ट्रीय काँग्रेस होते या राष्ट्रीय काँग्रेसमध्ये, तसेच या ठिकाणी जी मुस्लिम लीग होती या मुस्लिम लीगमध्ये जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी हा जो करार आहे तो झालेला आहे. आणि या ठिकाणी पाहून घ्या की कोणामध्ये झालेला होता, तर या ठिकाणी कोणते दोन व्यक्ती होते, तर एक होते विद्यार्थ्यांनो आपल्या समोर या ठिकाणी लोकमान्य टिळक यांच्यामध्ये जे आहे ते झालेला होता. तसेच दुसरे व्यक्ती आहेत जो बॅरिस्टर जिना आहेत ना, त्यांच्यामध्ये हा जो करार आहे तो झालेला होता एकोणीसशे सोळा वर्षी. तर घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय राहणार आहे. प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर असा आहे की भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते ते आपल्याला विचारलेले आहे. पहिले गव्हर्नर जनरल आपल्याला विचारलेले आहेत भारताचे. तर ऑप्शन्समध्ये आहे लॉर्ड कॅनिंग, विल्यम बेंटिंक किंवा लॉर्ड माउंट बॅटन. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो भारताचे पहिले गव्हर्नर जनरल म्हणजेच ऑप्शन दोन योग्य राहणार आहे. विल्यम बेंटिंक यांनी जे आहे भारताचे पहिले गव्हर्नर जनरल राहिलेले आहे. कोणते वर्षे होते? तर अठराशे पस्तीस या वर्षी जे आहे त्यांनी पहिले गव्हर्नर जनरल राहिलेले आहेत. लॉर्ड कॅनिंग यांनी काय होते विद्यार्थ्यांनो, तर हे भारताचे पहिले व्हाईसरॉय राहिलेले आहेत. यांचा कालावधी कोणता होता, तर आपल्याला सांगू इच्छितो की अठराशे छप्पन ते अठराशे बासष्ट हा जो कालावधी आहे यांचा होता भारतातील पहिले व्हाईसरॉय म्हणून. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे ते. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो असा आहे की ऋग्वे ऋग्वेदातील उपनिषद कोणते आहेत ते विचारलेलं आहे. ऋग्वेदावर विद्यार्थ्यांनो आपल्याला खूप सारे क्वेश्चन्स प्रत्येक दिवशी जिल्हा न्यायालय भरतीमध्ये पाहावयास मिळत आहेत. ऋग्वेद अतिशय महत्त्वाचा झालेला आहे, अभ्यासावा लागणार आहे. तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे ऐतरेय किंवा बृहदारण्यक किंवा छांदोग्य. तर ऑप्शन्स क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो. वरीलपैकी सर्वच म्हणजे छांदोग्य तसेच बृहदारण्यक तसेच ऐतरेय हे सर्व जे आहे ऋग्वेदातील उपनिषेध आपल्याला पाहावयास मिळतात. आणि किती म्हणजे या ठिकाणी खूप उपनिषेध आहेत, एक्झाममध्ये कोणते आलेले होते लक्षात नाही कारण विद्यार्थी सांगू शकत नाहीत, त्या कारणास्तव मी या तीन घेत घेतलेले आहेत विद्यार्थ्यांनो सर्वच. तसेच पूर्ण जर पाहिले तर अकरापेक्षा जास्त मला या ठिकाणी दिसून आलेले आहेत विद्यार्थ्यांनो उपनिषेध ऋग्वेदाचे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की समानतेचा जो अधिकार आहे कोणत्या कलमाअंतर्गत नमूद करण्यात आलेला आहे? म्हणजेच भारतामध्ये सर्व कायद्यापुढे सर्व समान असतील असे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात सांगण्यात आलेले आहे? तर ऑप्शन्समध्ये काय आहे, कलम तेरा किंवा कलम पंधरा, कलम चौदा किंवा कलम सोळा. तर ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. कलम चौदा मध्ये जे आहे कायद्यापुढे सर्व समान असतील असे राज्यघटनेमध्ये नमूद करण्यात आलेले आहे किंवा सांगण्यात आलेले आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आहे की स्वातंत्र्याचा अधिकार संविधानातील कोणत्या कलमाअंतर्गत नमूद करण्यात आलेला आहे? जो स्वातंत्र्याचा अधिकार आहे अलग अलग प्रकारचा, तो कोणत्या कलमाअंतर्गत नमूद करण्यात आलेला आहे? तर ऑप्शन्समध्ये आहे दहा ते चोवीस, अकरा ते अठ्ठावीस, एकोणीस ते बावीस किंवा बारा ते वीस. तर ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे विद्यार्थ्यांनो, एकोणीस ते बावीस या कलमाअंतर्गत स्वातंत्र्याचा अधिकार जो आहे सांगण्यात आलेला आहे किंवा नमूद केलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. भारतामध्ये वनांचे किती प्रकार आहेत ते आपल्याला विचारलेले आहेत. आता भारतामध्ये वनांचे किती प्रकार आहेत ते आपल्याला पाहावयास मिळतात. तर ऑप्शन्समध्ये या ठिकाणी खारफुटी वने दाखवली जालेली आहे, सदाहरित किंवा काटेरी. तर ऑप्शन्स क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो. वरीलपैकी सर्वच म्हणजे या ठिकाणी काटेरी, सदाहरित, खारफुटी तसेच विद्यार्थ्यांनो पानझडी हे देखील वनाचेच प्रकार आपल्याला पाहावयास मिळतात. घेऊया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे ते. प्रश्न या ठिकाणी असा आहे की मो जंगल जामो ही जी योजना आहे, खूप अवघड प्रश्न आहे, कुठे विचारही केला नसेल की असा क्वेश्चन्स पण येऊ शकतो. योजना आहे ही मो जंगल जामो ही कोणाशी संबंधित आहे, कोणासाठी आहे? तर ऑप्शन्समध्ये आहेत शहरी, ग्रामीण, आदिवासी किंवा वरीलपैकी कोणासाठीही नाही. तर ऑप्शन्स क्रमांक तीन या ठिकाणी योग्य आहे की आदिवासी जे समुदाय आहे त्यांच्यासाठी मो जंगल जामो ही योजना एक लॉन्च करण्यात आलेली आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे की मायक्रोकॉन्ड्रिया हे जे आहे कशाचे पॉवर हाऊस म्हणून ओळखले जाते ते विचारलेले आहे शरीरामध्ये. मायक्रोकॉन मायक्रोकॉन्ड्रिया हे कशाचे पॉवर हाऊस म्हणले म्हणून ओळखले जाते? ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांनो आहे त्वचा, मूत्रपिंड, पेशी किंवा किडनी. तर ऑप्शन्स क्रमांक तीन आणि तीन म्हणजे या ठिकाणी पेशीचे जे आहे विद्यार्थ्यांनो पॉवर हाऊस म्हणजेच मायक्रोकॉन्ड्रिया यास संबोधले जात असते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे, की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सागाची जी झाडे आहेत सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात आढळतात. आता हा जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, सागाची झाडे याविषयी प्रश्न होता, पण एक्झॅक्ट हाच होता की नाही विद्यार्थ्यांना सांगता आलं नाही, त्या कारणास्तव असा प्रश्न घेण्यात आला घेण्यात आलेला आहे की महाराष्ट्रामध्ये सागाची वने प्रामुख्याने सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहावयास मिळतात. तर ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे, चंद्रपूर हा जो जिल्हा आहे विद्यार्थ्यांनो, जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सागाची वने आपल्याला महाराष्ट्रात पाहावयास मिळतात. घेऊया प्रश्न असा आहे पुढचा की व्हॉलीबॉलमध्ये स्त्रियांसाठी व पुरुषांसाठी जी नेटची उंची असते ती किती असते ते विचारलेलं आहे, दोघांसाठीही, स्त्रियांसाठी तसेच पुरुषांसाठी. ऑप्शन्समध्ये काय आहे, चार फूट सात पॉईंट दोन फूट, पाच फूट सात पॉईंट तीन इंच, सहा फूट सात पॉईंट एक इंच किंवा आठ फूट सात पॉईंट चार इंच. तर ऑप्शन्स क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो. ही जी आठ फूट उंची आहे ही कोणासाठी आहे, तर ही आहे पुरुषांसाठी. आज तसेच या या ठिकाणी सात पॉईंट चार फूट एवढी जी आहे उंची ती आहे विद्यार्थ्यांनो आपल्याला स्त्रियांसाठी ठेवण्यात आलेली दिसून मिळते व्हॉलीबॉल या खेळामध्ये. लक्षात घ्यायचं आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे की अरिष्ट हा जो शब्द आहे, शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला विचारलेला आहे. मराठी व्याकरणचा क्वेश्चन्स, अरिष्ट या शब्दाचा समानार्थी शब्द दिलेल्या पर्यायापैकी कोणता आहे? तर ऑप्शन्समध्ये काय दिलेले आहेत की आपत्ती, संकट, विपदा किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्स क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी अरिष्ट या शब्दाचा समानार्थी शब्द विपदा, संकट, आपत्ती, तसेच या ठिकाणी या ठिकाणी पहा की धोका हा जो शब्द आहे हा देखील या ठिकाणी अरिष्ट या शब्दाचा एक समानार्थी शब्द होतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे, जिंकू किंवा मरू भारताच्या शत्रूसोबत युद्ध करू यातील रस ओळखायचा आहे. हा देखील प्रश्न तसाच आहे विद्यार्थ्यांनो. कसा म्हणजे की जिंकू किंवा मरू एवढा जो वाक्य आहे एक्झाममध्ये विचारलेलं होतं आणि याविषयी एक्झॅक्ट काय होते हे विद्यार्थ्यांना आठवत नाही, त्या कारणास्तव हा प्रश्न घेतलेला आहे, जिंकू किंवा मरू भारताच्या शत्रूसोबत युद्ध करू, तर यातील आपल्याला रस ओळखायचा आहे. तर या ठिकाणी काय आहे ऑप्शनमध्ये, शृंगार, वीर किंवा रौद्र किंवा करुण. तर ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो. वीर जे आहे, जिंकू किंवा मरू भारताच्या शत्रूसोबत युद्ध करू यातील रस पाहावयास मिळतो. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे की सुनील कुमार कोणत्या खेळाशी संबंधित आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. व्यक्ती आहेत सुनील कुमार कोणत्या खेळाशी आहेत, तर ऑप्शन्समध्ये आहेत क्रिकेट, बॅडमिंटन, हॉकी किंवा कुस्ती. ऑप्शन्स क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. कुस्ती या खेळाशी संबंधित विद्यार्थ्यांनो सुनील कुमार ही व्यक्ती संबंधित आपल्याला पाहावयास मिळते. तर विद्यार्थ्यांनो सुपर क्लासला सोडण्याच्या पूर्वी रिक्वेस्ट आहे की आपल्यासाठी जी पोलीस भरतीची बॅच लॉन्च झालेली आहे त्या बॅचमध्ये सर्वांनी एनरोल नक्कीच करायचं आहे. करण्यासाठी स्क्रीनवर जो आपल्याला मोबाईल नंबर दिसत आहे त्यावर व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासला सोडण्याच्या पूर्वी काय करायचं आहे, आपल्याला एक लाईक नक्कीच करायचं आहे, थोडासा मोटिवेशन तुमच्यातर्फे मला मिळेल. आणि तसेच आपल्याला या चॅनलवर तुम्ही जर पहिली वेळेस आला असाल किंवा सबस्क्राईब नसेल केले तर आपल्याला काय करायचं आहे, सबस्क्राईब पण या चॅनलला लगेच करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला अशाच प्रकारची इतरही एक्झामविषयी असेच सुपर क्लास एकदम फ्रीमध्ये पाहावयास मिळते जेव्हा आपण सबस्क्राईब आणि लाईक करसाल चॅनलला. तर मिळतो का नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.